काँग्रेसने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 7 उमेदवारांची घोषणा केली आहे. सोबत अकोला पश्चिम विधानसभा पोटनिवडणुकीसाठी उमेदवार जाहीर केला आहे. अकोला महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेता साजिद खान पठाण यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आज सकाळी साजिद खान पठाण यांचे अकोला रेल्वे स्थानकावर आगमन होताच त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. दरम्यान 26 एप्रिलला लोकसभेसोबतच अकोला पश्चिम विधानसभेसाठी पोटनिवडणूक होत आहे. भाजप आमदार गोवर्धन शर्मांच्या निधनाने या जागेवर पोटनिवडणूक होणार आहे. 1995 ते 2023 निधनापर्यंत सलग 6 वेळा गोवर्धन शर्मांनी अकोला पश्चिम मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. दरम्यान देशभरात लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत अकोला पश्चिम विधानसभेची पोटनिवडणूक होत आहे. आता येणाऱ्या निवडणुकीत साजिद खान पठाण यांना उमेदवारी मिळाल्याने अकोल्यातील पोटनिवडणूक ही टक्करची होणार आहे. आज सकाळी 10 वाजता साजिद खान पठाण यांचे अकोला रेल्वे स्थानकावर आगमन होताच कार्यकर्त्यांनी पठाण यांचे जंगी स्वागत केले. तसेच काँग्रेस पक्षाने आपल्यावर विश्वास ठेवून संधी दिल्याने या संधीचे नक्कीच सोने करू, अकोला शहराच्या विकासात भर पाडू असे वक्तव्य प्रसारमाध्यमांशी बोलताना साजिद खान पठाण यांनी केले.
सबसे पहले तो मैं अकोला शहर के मेरे तमाम जो वोटर, जिन्होंने 2019 में मुझे 17,000 वोटों से नवाजा, 70,000 वोटों से नवाजा, उसी को देखते हुए पार्टी ने मुझे दोबारा उम्मीदवारी घोषित की. मैं सबसे पहले अकोला शहर के सब तमाम वोटरों का शुक्रिया अदा करना चाहता हूँ. नियोजन तो मैं सिर्फ टिकट लाने का हकदार था. अकोले की जनता बैठ के नियोजन करेंगी और वही चुन के लेके आएंगी.
काय वाटते निवडणुकीत?
100%, 1 लाख के पार.